राज ठाकरे साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना जो बिनशर्त पाठिंबा दिलाय, त्याचं निश्चितपणाने या ठिकाणी स्वागत आहे. कारण शेवटी जागांपेक्षा, काही मिळतंय यापेक्षा माझा देश महत्वाचा आहे, तरुण पिढीचं भविष्य महत्वाचं आहे, महाराष्ट्र आणि मराठी माणूस महत्वाचा आहे. अशा प्रकारे एका व्यापक विचारातनं राज ठाकरे साहेबांनी घेतलेला निर्णय हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं निश्चितच स्वागतार्ह आहे की एका बाजूला उद्धवजी ठाकरे साहेब जे सत्तेसाठी लाचार होऊन त्या ठिकाणी बाळासाहेबांचा विचार सोडला, मराठी माणूस महाराष्ट्राचा विचार सोडला आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या वळचणीला जाऊन बसले. पण दुसऱ्या बाजूला जागा वाटप माझ्यासाठी महत्वाचं नाही, राज्यसभा विधान परिषद महत्वाची नाही, तर तडजोडीपेक्षा मला त्या ठिकाणी देशाची जडणघडण महत्वाची आहे, देश महत्वाचा आहे. अशा प्रकारचा व्यापक विचार करणारा नेता, त्याचं मोठेपणही या त्यांच्या समर्थनातून या ठिकाणी दिसून येतं.